नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो सोयाबीनच्या भावाबाबतीत सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण तेवीस तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार प्रचंड तेजी. मग ही प्रचंड तेजी तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात काय येणार? आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा सवाल म्हणजे तेवीस तारखेनंतर या प्रचंड तेजीमध्ये अखेर सोयाबीनचा बाजार भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. पण तेवीस तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. आणि मग तेवीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार आहे, तर ही तेजी येण्यामागचं कारण काय आणि या तेजीमध्ये आपला तेवीस तारखेनंतर सोयाबीनचा भाव कुठून कुठपर्यंत जाताना व पोहोचताना दिसेल या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की सोयाबीन उत्पादनात संपूर्ण देशामध्ये दोन राज्य महत्त्वाचे आहेत. एक आहे मध्य प्रदेश तर दुसरं आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये निवडणुकांचा निकाल तेवीस तारखेला लागणार आहे. त्यानंतर जी सरकार येईल ती सरकार सोयाबीनला चांगला भाव देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. कारण महाविकास आघाडीनं सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्याचं जाहीर केले, तर महायुतीनं भावांतर योजनेअंतर्गत हित साधल्या जाईल याबद्दल त्या ठिकाणी माहिती दिली. दोन्ही सरकार या ठिकाणी एकच गोष्ट सांगत आहेत की सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा शंभर टक्के तोटा होणार नाही. याचा एक अर्थ हा पण घेता येईल की याच्यामुळं सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी जरी नाही आली तर तेजीची सुरुवात होईल. त्याबरोबरच तेजीची टोन सेट झाल्यानंतर व्यापारी जेव्हा मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करतील त्यावेळेस सोयाबीनची मागणी वाढताना दिसेल. मान्य आहे की या प्रोसेसला आणखी आठ दहा दिवस जातील, पण तेवीस तारखेनंतर याची सुरुवात होईल आणि खऱ्या अर्थानं डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावात येणार प्रचंड तेजी. या तेजीमध्ये सुरुवातीला जो सोयाबीनचा भाव तो आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान पोहोचताना दिसेल आणि त्यानंतर सोयाबीनची जी भाव पातळी ती आपल्याला चार हजार पाचशे ते पाच हजारपर्यंत पोहोचताना दिसेल. मग अशा परिस्थितीत एकच गोष्ट लक्षात ठेवा की जो सोयाबीनचा भाव आहे तो शंभर टक्के आपल्याला डिसेंबर महिन्यात प्रचंड तेजी दाखवणार, ज्याची सुरुवात तेवीस तारखेपासून होईल. मग या तेजीमध्ये आपण काय करायचं तर डिसेंबर महिन्यात ही तेजी आपल्याला मिळाली, साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री करायची, ज्यामुळे होणार आपला फायदा. तर भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.